स्वामी समर्थ. आज म्हणलं मी व्हिडिओ करूया, आज जरा मी बोलूया म्हटलं मी स्वामी सेवेत कसा आलो त्याची आज म्हटलं माहिती देऊया. आणि मग मी कसा स्वामी समर्थच्या महाराजांच्या सेवेत कसा आलो की असंच मुलं मुलं आम्ही रोज माधवा रोडला फिरण्यासाठी जायचो रात्री संध्याकाळचं. असंच सतरा अठरा वर्षाचं असताना दहावी झाल्यानंतर आम्ही माधवा रोडला रोज फिरण्यासाठी जायत होतो मुलं मुलं. मग असंच आम्ही महालक्ष्मी मंदिरमध्ये वगैरे असं फिरायचो. मग तिथे एकदा बरोबर आठ वाजता स्वामींच्या मंदिरात कोपऱ्यातल्या महालक्ष्मीच्या तिथं गेलो आणि तिथं आरती चालू होती. मग आरती चालू होती म्हटलं दहा मिनटाची आरती आहे, उभारूया, टाळ्या वाजव्या, आरती म्हण्यान जाव्या, अशा उद्देशानं मी उभारलो. आणि तिथून जी मला जी स्वामींची भक्ती करण्याची किंवा मला स्वामी काय आहेत किंवा जाणण्यासाठी मला तीस ते चाळीस वर्ष लागले आत्ता ह्या वयात येऊसपर्यंत. म्हणजे मी तिथं रोज मग आम्ही स्वामींची आरतीला जायचो, आठ वाजता उभा राहायचो, आरती करायची, प्रसाद घ्यायचा आणि परत आपापल्या घरला जायचो. मग असं करत करत आता बघा स्वामी माझ्याकडून रोज मी आंघोळ करून आलो की एक माळ मी रोज स्वामींची केल्याशिवाय कुठल्याही कामाला मी बाहेर पडत नाही. स्वामींची नाम घेतल्याशिवाय किंवा नाव घेतल्याशिवाय मी बाहेर पडत नाही. आणि असंच मी स्वामींची भक्तीला मी त्या म ह्याच्यात मार्गात आलो. आणि आज बी अठरा वर्षापासून पंचेचाळीस वर्षापर्यंत यूजपर्यंत की मला आत्ता काय आलं की स्वामी भक्ती म्हणजे काय असत्या, स्वामींचं नाव घेणे हीच भक्ती असत्या, स्वामींचे जप करणे आणि मी लिखित जपसुद्धा सो करत असतो. आणि जर टाळ्या वाजवणे, आरतीलाच गेलं पाहिजे, स्वामींना ब मठात गेलंच पाहिजे असं काही नसते. आपण मनापासून करतोय ना, आपण स्वामींचं रोज माझ्या चोवीस तासात तोंडात नाव असते स्वामींचं, हेच माझी भक्ती आणि हेच माझं स्वामी नाम नाम आहे. आणि मी असंच स्वामींचं नाव घेत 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 जे घेतो मी, मला कुठलीही अडचण येऊ दे, मला कुठलीही वे ही येऊ दे, माझ्या वेळ स्वामींचं नाव घेतलं की सगळं पूर्ण क्लिअर होतं आहे. हा त्या अडचणीतनं मी आरामात बाहेर पडतो आहे. काही मला कुठलीही ही होत नाही, त्रास होत नाही, काय नाही. फक्त स्वामी हे नाव घेणे हेच भक्ती आहे. आणि मठातच गेलं पाहिजे, मंदिरातच गेलं पाहिजे. स्वामी तुम्हाला कुठेही दर्शन देऊ शकतात, गाडीवर किंवा जाता जाता मंदिर किंवा को जाता जाता समजा चुकून कोणा तर घरात किंवा दारात किंवा दरवाजावर कुठेही स्वामी दिसतात. स्वामी पूर्ण या पूर्ण जिकडं स्वामींचं नाम घेतलं ना, स्वामी पुढ्यात हजर असतात आपल्या. त्यामुळं स्वामी हेच सेवा, स्वामी हेच नाम आणि स्वामी माझ्या जीवनात म्हणजे त्यांनी माझ्यात भरपूर बदल केला स्वामींमुळं माझ्या जीवनात.
मध्ये म्हणजे वडील वारल्यानंतर म्हणजे पूर्ण मग डोक्याला वगैरे माझ्या टेन्शन येऊन मी चुकीच्या मार्गाला लागलेलो. पण स्वामींनी मला बरोबर व्यवस्थित न झळ करता, कुठली न दुखापत हे म्हणजे त्रास न देता मला स्वामींनी स्वामी भक्तीत आणलं परत. म्हणजे स्वामींचं नाम आता घरी पारायणसुद्धा चालू असते, मिसेस पारायण वगैरे करत असत्या, पण मी तिथं बसून आपलं निवा शांत स्वामींचा जप करत असतो, नाम घेत असतो आणि हीच भक्ती आणि हीच माझ्याकडून म्हणजे स्वामींच्या हे असते. आणि मी म्हटलं आता मी म्हटलं आज मी व्हिडिओ करूया, कारण की मी असं असं मध्ये मध्ये येईन तुमच्याशी मी बोलीन. तुम्हाला जर चॅनल आवडला असेल तर लाईक करा. जर आणि आता मी मध्ये मध्ये येऊन मी तुमच्याशी माझ्या बाबतीत किंवा माझ्या भावना किंवा माझ्या स्वामींबद्दलचं प्रेम किंवा जप हे मी तुमच्याशी बोलत राहीन मध्ये मध्ये येऊन. व्हिडिओ व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलचा सपोर्ट करा आणि श्री स्वामी समर्थ.